गव्हाळ रंगावरती म्हणजेच मीडियम स्किन टोनवरती कोणत्या रंगाच्या lipsticks छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुमचा जर मीडियम स्किन टोन असेल तर सर्वात पहिला रंग जो तुमच्यावरती खूप खुलून दिसतो तो म्हणजे peach colour. Yes, peach colour हा एक असा कलर आहे ज्यामुळे जो मीडियम स्किन टोन असतो तो अजूनच एनहान्स होतो आणि फार छान एक शाईन येते चेहऱ्यावरती. त्यामुळे पीच कलर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. दुसरा जो शेड आहे तो आहे कोरल शेड. येस, कोरल आता यामध्ये दोन प्रकार असतात, पिंक कोरल सुद्धा असतो आणि ऑरेंज कोरल सुद्धा असतो, जो थोडासा नारंगी असतो. तर दोन्ही शेड्स खूप छान दिसतात मीडियम स्किन टोनवरती. तुम्ही पिंक कोरल घ्या किंवा ऑरेंज कोरल घ्या, छानच दिसणार आहे. त्यामुळे हा सुद्धा कलर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि थोडेसे हे जे दोन्ही कलर आहेत ते डिफरंट आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तिसरा जो कलर आहे तो आहे रास्पबेरी कलर. येस, तुमचा जर मीडियम स्किन टोन असेल तर रास्पबेरी कलर खूप सुंदर दिसतो आणि तुम्हाला थोडीशी भडक किंवा थोडीशी भडक असं नाही म्हणणार मी, पण थोडीशी ब्राईट lipstick जर तुम्हाला हवी असेल उठून दिसणारी, कारण आधी मी जे दोन कलर सांगितले ते थोडेसे सटल आहेत, त्यामुळे थोडीशी उठून दिसणारी lipstick तुम्हाला जर हवी असेल तर रास्पबेरी हा शेड तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचा जो रंग आहे तो आहे प्लम कलर. आता प्लम कलर मी ऑलरेडी मेन्शन केलं होतं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये. डस्की स्किन टोनवरती सुद्धा प्लम कलर खूप सुंदर दिसतो आणि गव्हाळ रंगावरती म्हणजेच मीडियम स्किन टोनवरती सुद्धा प्लम कलर खूपच छान दिसतो. मी सुद्धा आता प्लम कलरचीच lipstick लावली आहे. मेबलिन ची जी सेमी मॅट lipstick आहे त्याच्यातलाच हा शेड आहे प्लम परफेक्शन आणि तुम्ही बघू शकता खूप छान वाटतो हा कलर. माझा सुद्धा गव्हाळ रंग आहे, म्हणजे मीडियम स्किन टोनमध्ये माझा स्किन टोन येतो आणि मी हा जो शेड आहे तो नेहमी वापरते आणि तो छानच दिसतो. पुढचा जो रंग आहे तो आहे वाईन कलर. वाईन कलर सुद्धा मीडियम स्किन टोनवरती अतिशय सुंदर दिसतो. माझ्याकडे मेबलिनची मॅट इंक lipstick आहे ज्याचा वाईन कलर आहे आणि खूप छान तो जो शेड आहे तो दिसून येतो आणि मी मोस्ट ऑफ the times व्हिडिओमध्ये तो शेड वापरते, तुम्ही सुद्धा बघितला असेल. त्यामुळे वाईन कलर तुमच्याकडे नक्कीच असायला हवा. तुमचा जर मीडियम स्किन टोन असेल किंवा डस्की स्किन टोन असेल, मीडियम टू डस्कीमध्ये तुमचा रंग जर येत असेल तर हा जो शेड आहे तो नक्की ट्राय करा. अजून एक कलर मीडियम स्किन टोनवरती अतिशय सुंदर दिसतो तो म्हणजे टेराकोटा ब्राऊन. आता टेराकोटा ब्राऊन हा एक असा कलर असतो ज्याच्यामध्ये थोड्याशा रेड हिंट्स असतात, म्हणजे थोडासा तो असा रेडिश दिसून येतो. त्यामुळे हा सुद्धा जो कलर आहे तो मीडियम टू डस्की स्किन टोनवरती सुद्धा खूप उठून दिसतो. पुढचा जो रंग आहे तो आहे mocha brown colour. Mocha brown सुद्धा विटिश म्हणजेच गव्हाळ रंगावरती अतिशय सुंदर दिसतो. त्यामुळे तुम्हाला जर छान असा ब्राऊन न्यूड कलर हवा असेल तर हा कलर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सोबतच कॅरमल जो शेड मी डस्की स्किन टोनसाठी सांगितला होता तो शेड मीडियम स्किन टोनवरती सुद्धा अतिशय सुंदर दिसतो. माझ्याकडे लॉरियलची एक lipstick आहे ज्याचा कॅरमल शेड आहे. मला शेडचं एक्झॅक्टली नाव आठवत नाहीये, पण अतिशय सुंदर तो कलर दिसतो. तुम्ही जर समजा डार्क ब्राऊन लिप लायनर लावताय आणि त्या लिप लायनरवरती म्हणजे तुम्ही संपूर्ण लिप्सवरती सुद्धा तो डार्क ब्राऊन कलर लावू शकता किंवा आउटलाईन सुद्धा करू शकता, तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार. आणि त्याच्यावरती जर तुम्ही कॅरमल कलरची lipstick लावली, आहा, खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसतं ते. त्यामुळे तुम्ही नक्की हे कॉम्बिनेशनसुद्धा ट्राय करू शकता. प्लस कॅरमल शेडसुद्धा मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. त्यामुळे तुम्हाला जर थोड्याशा सटल आणि न्यूड ब्राऊन्स आवडत असतील, जो आजकालचा ट्रेंडसुद्धा आहे, 90sमध्ये सुद्धा हा ट्रेंड खूप जास्त पॉप्युलर होता. तुम्ही बघितलं असेल करिश्मा कपूर, काजोल किंवा सोनाली बेंद्रे वगैरे या प्रकारच्या lipstick लावायच्या आणि खूप सुंदर दिसायचं ते त्यांच्यावरती. तोच ट्रेंड आता पुन्हा येतोय आणि तुम्ही सुद्धा तो ट्रेंड नक्की फॉलो करू शकता. पुढचा जो कलर आहे तो आहे rosy pink colour. Yes, rosy हा जो शेड आहे तो ब्राऊन स्किन टोनवरती खूप सुंदर दिसतो. म्हणजे तुम्ही जर मला विचाराल ना की मीडियम स्किन टोनवरती किंवा गव्हाळ रंगावरती कोणता पिंक कलर चांगला दिसतो, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन रोजी पिंक. खूप सुंदर शेड आहे आणि मीडियम स्किनला खूप कॉम्प्लिमेंट करतो. पुढचा जो शेड मी तुम्हाला सांगणार आहे ना तो तर लिटरली मीडियम स्किन टोनसाठीच बनलेला आहे, तो म्हणजे मॉव कलर. येस, मॉव कलरच्या lipstick मीडियम स्किन टोनवरती म्हणजेच गव्हाळ रंगावरती खूप सुंदर दिसतात. म्हणजे तुम्ही जर मला विचाराल ना की फेअर स्किन टोनवरती मॉव lipsticks चांगल्या दिसतात का, तर मी म्हणेन हो, छान दिसतात. पण फेअर स्किन टोनपेक्षा पण मीडियम स्किन टोनवरती हा जो शेड आहे तो खूप खुलून दिसतो. डस्की स्किन टोन वरती काही जे शेड्स आहेत डस्की स्किन टोनमधले, they can carry mauve lipsticks really well. पण त्याच्यामध्ये पण काही जणांना ती lipstick लावली की ती lipstick त्यांना वॉश ऑफ करते, काही जणांना ते सूटही होतं. पण मीडियम असा स्किन टोन आहे ना ज्याच्यावरती मॉव lipstick खूप सुंदर दिसतात आणि ज्या थोड्याशा मॉव ब्राऊन lipstick असतात ना त्या तर अतिशय सुंदर दिसतात आणि कमाल वाटतो हा जो शेड आहे तो मीडियम स्किन टोनवरती. त्यामुळे नक्की तुम्ही मॉव शेड ट्राय करायलाच हवा आणि तुमच्याकडे मॉव शेडची lipstick ही असायलाच हवी. आणि last but not the least म्हणजेच रेड कलर. आता रेड कलर हा एक असा कलर आहे जो फेअर स्किन टोन असू दे, डस्की स्किन टोन असू दे, डार्क रिच स्किन टोन असू दे किंवा मीडियम स्किन टोन असू दे, सगळ्याच स्किन टोनवरती रेड कलर हा कमाल दिसतो आणि आपला जो लुक आहे तो एकदम पटकन एनहान्स होतो, राईट. त्यामुळे तुमचा जर मीडियम स्किन टोन असेल तर रेड कलर सुद्धा तुमच्यावरती अतिशय सुंदर दिसेल. त्यामुळे red colour never goes out of style and red colour never goes wrong. अशा पद्धतीने तुमचा जर गव्हाळ रंग असेल म्हणजेच मीडियम स्किन टोन असेल तर तुमच्यावरती नेमक्या कोणत्या रंगाच्या lipsticks छान दिसतात, उठून दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. आणि मीडियम स्किन टोनची ना खरं तर एक खासियत आहे, बरेचसे असे कलर्स असतात जे फेअर स्किनला सूट होत नाहीत, बरेचसे असे कलर्स असतात जे, म्हणजे मी कपड्यांच्या बाबतीत वगैरे बोलते, lipstick चा तर भाग वेगळा राहिला, पण बरेचसे असे शेड्स आहेत किंवा कलर्स आहेत जे फेअर स्किन टोनवरती सूट होत नाहीत आणि बरेचसे असे कलर्स आहेत ते डस्की स्किन टोनवरती सूट होत नाहीत, पण ना मीडियम स्किनचा माझ्या मते तरी एक्सपिरियन्स, म्हणजे माझ्या मते किंवा माझ्या एक्सपिरियन्सनुसार तरी मी तुम्हाला सांगू शकते की मीडियम स्किन टोन किंवा गव्हाळ रंग हा असा रंग आहे ना ज्याच्यावरती ऑलमोस्ट सगळेच कलर्स छान दिसतात. असे खूप कमी कलर्स असतील जे गव्हाळ रंगावरती चांगले दिसत नाहीत. ते सगळ्या कलर्सला खूप चांगल्या पद्धतीने तो स्किन टोन जो आहे तो कॅरी करतो, त्यामुळे गव्हाळ रंगावरती मोस्टली सगळे कलर छानच दिसतात. अशा पद्धतीने गव्हाळ रंगावरती नेमक्या कोणत्या lipstick चे कलर छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.